श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी प्रिय भक्त हो. येत्या तेरा मार्च रोजी होळी म्हणजेच हुताशनी पौर्णिमा आहे. आपल्या मनातील नकारात्मक भाव, ज्या काही नकारात्मक गोष्टी असतील, मग त्या आपल्या स्वभावात असतील, वागण्यात असतील किंवा विचारांमध्ये असतील, त्यांचे दहन करण्याचा दिवस म्हणजेच ही होळी पौर्णिमा. आपल्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य, धन संपदा नांदावी, लक्ष्मी नांदावी म्हणून आपण या होळी पौर्णिमेच्या दिवशी अनेक उपाय करत असतो. त्यातून ती पौर्णिमा म्हणजे आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायणाचे व्रत देखील करत असतो. होळीच्या दुसऱ्या दिवशी असते ती करीदिन, म्हणजेच त्याला आपण धुलवड असे देखील म्हणतो. या दिवशी विशेष करून पितरांची पूजा आपण करतो. पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी आपण निरनिराळ्या सेवा करत असतो, अन्नदान देखील करत असतात. प्रत्येक भागामध्ये ही होळी पौर्णिमा वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. तुमच्या तिकडे कोणत्या पद्धतीने ती साजरी करतात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या विचारांचा, नकारात्मक विचारांचा जसा आपल्या जीवनावरती, आयुष्यावरती परिणाम घडतो, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये देखील अशा अनेक वस्तू असतात ज्याचा आपल्या आयुष्यावरती, आपल्या जीवनावरती नकारात्मक परिणाम घडत असतो. तर येत्या होळी पौर्णिमेच्या अगोदर किंवा हे होळी पौर्णिमेच्या दिवशी या कोणत्या वस्तू आपण घरातून बाहेर टाकल्या पाहिजेत, कोणत्या वस्तू आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी कोणत्या वस्तू घरी आणल्या पाहिजेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर पाहूयात की आपण कोणत्या वस्तूंचे दहन या होळी पौर्णिमेला किंवा त्याच्या अगोदर करायला हवे. आपल्या सर्वांच्या घरामध्ये एक महत्त्वाची वस्तू ती म्हणजे घड्याळ. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची घड्याळं असतात, मग ती भिंतीवर लावलेली असू देत किंवा हातामध्ये घालायची असू देत किंवा अलार्म क्लॉक जे असतात ते. आपल्या घरामध्ये अशी अनेक घड्याळं असतात, लहान मुलांची असतात, ती आपण हौसेने घेतो परंतु ती बंद पडली का तशीच ठेवतो. तर ही बंद पडलेली घड्याळं घरात कधीही ठेवू नका. या होळी पौर्णिमेच्या आधी तुम्ही ह्या वस्तू घरातून काढून फेकून तरी द्या किंवा ती घड्याळं चालू करून दुरुस्त करून आणा आणि मग घरात ठेवली तरी काही हरकत नाही. परंतु बंद पडलेली घड्याळं ही आपली वेळ, चांगली वेळ येणे थांबवत असतं, त्याच्यामुळे ही बंद पडलेली घड्याळं घरात ठेवू नका. त्याचप्रमाणे तुटलेली भांडी, आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये अनेक भांडी अशी असतात, आपली आठवण म्हणून आपण काही भांडी जपून ठेवलेली असतात, मग ती तुटलेली असली तरी आपण ती ठेवतो. चिरटलेली भांडी, तडे गेलेली भांडे, प्लास्टिकची भांडी, ही भांडी शक्यतो आपल्या किचनमध्ये ठेवू नका. याच्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हा स्वयंपाकघरातील सगळ्यात मोठा दोष आहे की आपल्या घरामध्ये तुटलेली भांडी कधी ठेवू नयेत. त्याच्यानंतर आपण जाऊयात देवघराकडे. आपल्या देवघरामध्ये अशा अनेक मूर्त्या असतात देवांच्या किंवा फोटो असतात ज्या आपल्याला गिफ्ट म्हणून भेटलेले असतात किंवा आपण हौशेने आपल्याला आवडली म्हणून आपण त्या वस्तू किंवा देवांचे फोटो किंवा मूर्त्या आणतो आणि अशाच ठेवून देतो.
पण मी एक सांगते, देवांचे फोटो किंवा मूर्त्या ह्या आपल्या घरातील शोपीस नसून देवांचे स्थान हे देवाऱ्यातच असावे. त्याच्यामुळे घरात तुमच्या जर इतरत्र कुठेही मूर्त्या किंवा फोटो तुम्ही लावले असतील तर ते तुम्ही काढून व्यवस्थित तिथे हात लागणार नाहीत आपले अशा ठिकाणी व्यवस्थित ठेवून द्या, त्यांचे पावित्र्य राखा किंवा त्यांचे व्यवस्थित विसर्जन करा. त्यानंतर आपल्या घरामध्ये असे अनेक ग्रंथ असतात किंवा देवांची छोटी छोटी स्तोत्र मंत्रांची पुस्तकं आपण विकत घेतो. जर ती तुमच्या वापरात नसतील तर ती सर्व ग्रंथ, सर्व पुस्तकं तुम्ही व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्या. देवघर हे आपले सुटसुटीत आणि मोजक्या मूर्त्या असलेले असावे. विनाकारण देवांच्या मूर्त्यांचा, फोटोंचा आपल्या देवघरामध्ये गर्दी करू नये. त्यामुळे तुमच्या जर देवाऱ्यामध्ये ह्या मूर्त्या किंवा फोटो असतील तर त्याची व्यवस्थित सोय करावी. तसेच आपल्या घरामध्ये आजकाल पाहतो की एका माणसाचे दोन दोन तीन तीन चपलांचे जोड असतात, काही तुटलेले असतात तरी आपण त्या तशाच ठेवतो. तर ह्या तुटलेल्या चपला दरिद्रतेच्या निशाणी असते. त्याच्यामुळे ह्या तुटलेल्या चपला एकतर नीट करा, दुरुस्त करा किंवा फेकून देऊन जर तुमची इच्छा असेल तर नवीन चपला खरेदी करा. तसेच आपल्या बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये किंवा किचनमध्ये जर आपला एखादा नळ लीक असेल, गळत असेल त्याच्यातून पाणी, तर तो नळ आपण होळी पौर्णिमेच्या आधी किंवा शक्य होईल तेवढ्या लवकर तो दुरुस्त करावा, कारण याच्यामुळे आपल्या घराला खूप मोठा दोष लागत असतो. त्याच्यामुळे हे पाणी गळणारे नळ तुम्ही अवश्य नीट करा. तुटलेल्या चपला फेकून द्या, तुटलेली भांडी फेकून द्या, बंद पडलेली घड्याळं दुरुस्त करून आणा. तर अशा प्रकारे घरामध्ये नकारात्मकता पसरवणाऱ्या ह्या ज्या गोष्टी आहेत या तुम्ही जर होळी पौर्णिमेच्या आधी नीट केल्या आणि होळी पौर्णिमेच्या दिवशी काही ठराविक विशिष्ट गोष्टी होळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर जरी आणल्या तरी देखील चालेल. त्या वस्तू जर तुम्ही घरी आणल्या तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता वाढेल, प्रसन्नता वाढेल, सुख शांती नांदेल आणि मुख्य म्हणजे तुमच्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचा निवास कायम राहील. तर आता या गोष्टी कोणत्या, ह्या वस्तू कोणत्या असतात ते आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पौर्णिमा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा उपाय करण्याचा एक मुख्य दिवस. आपल्या सर्वांना माहिती आहे की लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा घालतो. ती पूजा तुम्ही अवश्य घाला. घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच दिलेला आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मीनारायणाचा फोटो नसेल तर हा अशा पद्धतीचा लक्ष्मीनारायणाचा फोटो नक्की आणा, कारण हा फोटोमध्ये लक्ष्मी मातेला काय आवडते तर तिला विष्णूंची पूजा करायला आवडते आणि ज्या घरामध्ये विष्णूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीचा निवास अखंड राहतो. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचा फोटो आणा आणि तुमच्या देवघरामध्ये होळी पौर्णिमेला किंवा त्याच्या अगोदर चांगला दिवस पाहून त्याची स्थापना करा. तसेच आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना देखील या होळी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही अवश्य करा. जर तुमच्याकडे अगोदरच शिव श्रीयंत्र असेल तर नवीन श्रीयंत्र घेण्याची गरज नाही आहे. फक्त ते आणून घ देवघरामध्ये ठेवू नका. मी सांगते म्हणून ते आणू नका, तर त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन ही सेवा अवश्य करत जा. श्रीयंत्रावरती, देवीच्या टाकावरती कुंकुमार्चन सेवा केली असता आपल्याला लवकर लक्ष्मी प्रसन्न होते, आपल्या घरातील आर्थिक टं चणचण जी असते ती कायमची दूर होते. तसेच आपल्याला रोजच्या रोज श्रीयंत्रावरती शंभर कमळे अर्पण करणं शक्य नाही, त्याच्यामुळे कमळगठ्ठ्याची माळ तुम्ही अवश्य खरेदी करा आणि या श्रीयंत्रावरती ठेवा. जर तुमच्याकडे अगोदरची माळ असेल तर त्याच्यातले मणी व्यवस्थित आहेत का, ते भंगलेले नाहीत ना, याची देखील काळजी घ्या. जर भंगले असतील तर ती माळ दुरुस्त करा किंवा नवीन माळ विकत घेऊन या आणि ह्या श्रीयंत्रावरती तिची स्थापना करा. तसेच आपल्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंखाची तुम्ही स्थापना करा. दक्षिणावर्ती शंख हा विष्णूंचा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हा शंख तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्की खरेदी करून स्थापन करा. हा शंख आणि त्याच्या खाली अशा प्रकारचे स्टँड मिळते, ते स्टँड घेऊन तुम्ही हा शंख देवघरामध्ये ठेवू शकता. त्या शंखामध्ये तुम्ही दूध, पाणी किंवा अक्षता भरून देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि रोजच्या रोज ते पाणी किंवा दूध बदलायचे आहे. मग ते बदललेले पाणी तुम्ही तुमच्या झाडांना टाकू शकता. बऱ्याच वेळेला आपल्याला असा अनुभव येतो की आपल्या घरामधील नकारात्मकता वाढत चालली आहे. आपल्याला देवपूजेमध्ये सतत काही ना काही विघ्न येत राहतात, मनामध्ये नकारात्मक विचारांचा परिणाम आपल्याला प्रभाव जाणवत असतो किंवा एखादी व्यक्ती घरात येऊन गेल्यानंतर आपल्याला असे जाणवते की ती आल्यानंतर आपल्या घरामध्ये क्लेश सारखे जाणवतात किंवा नकारात्मक शक्ती जाणवत असते. तर अशा वेळेला ह्या अशा पद्धतीचे चौसष्ट योगिनी यंत्राची स्थापना आपण आपल्या मुख्य दरवाजावर करायची आहे. जास्तीत जास्त पंधरा वीस रुपयाला हे चौसष्ट योगिनी यंत्र कोणत्याही देवाच्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये आपल्याला मिळून जाते. ते आपण आणायचे आणि दरवाजा मुख्य दरवाजावर म्हणजे बाहेरून येणाऱ्या व्यक्तीला ते दिसले पाहिजे अशा पद्धतीने ते आपल्याला चिटकवायचे आहे. त्याच्यावरती इथे का यंत्र दिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला रोज या यंत्राला धूपदीप दाखवायचं आहे. ते लावण्या अगोदर या यंत्रावरती कोणती सेवा करायची आहे हे सुद्धा याच्यावरती दिलेले असते. प्रत्येक दोन तीन महिन्यानंतर तुम्ही हे यंत्र काढून हातामध्ये घेऊन त्या सेवा करा आणि पुन्हा तुमच्या दरवाजावरती लावू शकता. म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत किंवा नकारात्मकता आहे ती कमी होण्यासाठी मदत होते. तर आणखीन एक महत्त्वाचा उपाय तो म्हणजे तुळशी वृंदावन. या होळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर तुम्ही तुळशी वृंदावन नक्की खरेदी करा किंवा तुळशीचे रोप आणून जरी तुम्ही लावले तरी देखील चालेल किंवा एखादे कोणतेही आपण देवांना जी फुले अर्पण करतो त्यातील एखादे कोणतेही रोप तुम्ही लावू शकता.
आणि माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की होळी पौर्णिमेच्या अगोदर किंवा जमले तर होळी पौर्णिमेच्या दिवशी तरी मी सांगितलेल्या या वस्तू तुमच्या घरामध्ये जर असतील तर ह्या घरातून काढून टाका आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी सांगितलेल्या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू घरी आणून तिची घरामध्ये स्थापना करा. मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्हालाही काही माहिती असेल तर ती देखील मला या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.